P M किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. तर त्या कोणत्या तारखेला मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. त्यानंतर कोणते पात्र शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता इथं जमा होईल या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर आता फक्त याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता इथं एकोणीसवा हप्ता जमा होईल. तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला पी एम किसान असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल तर शंभर टक्के तुम्हाला जे काही पैसे आहेत ते या तारखेला जमा होतील, तर ते सुद्धा पाहणार आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे तर इथं सर्वात पहिले आपण लँग्वेज जे इथं चेंज करून घेऊया. तर जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्तासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता त्यांना मिळणार नाहीत. तर लवकरात लवकर तुम्ही ज्या घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमची पी एम किसानची ई के वाय सी करू शकता किंवा सी सी सेंटरला भेट देऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर येथे आल्यानंतर तुम्हाला ई के वाय सीचं एक ऑप्शन दिसेल. ई के वाय सीवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचा जो काही हप्ता आहे ते तुमचं ई के वाय सी झाली की नाही. तर आता जे काही पी एम किसानचा जो काही अठरावा हप्ता आहे ते पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला जमा झालेला आहे. तर आता जे काही इथं तुम्हाला ई के वाय सीचं इथं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर हरवलेला आहे तर इथून तुम्ही तुमचं जे काही पी एम किसानचा स्टेटस चेक करू शकता की तुमचा पी एम किसानचे हप्ते त्याचप्रमाणे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुम्हाला जे काही पी एम किसानचा चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहेत, जे की पी एम किसान सन्मान निधी योजना म्हणून चोवीस फेब्रुवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. तर या तारखेला या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ज्या इथं जमा होतील. तर सर्वात पहिले लाभार्थ्याची यादी जी की इथं अपडेट झालेली आहे त्या यादीवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर चोवीस फेब्रुवारीला जे की पी एम किसान दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम किसानचे जे की एकोणीस हप्ता इथे इथं जमा होईल. त्यानंतर इथं तुम्हाला जिल्हा, जिल्ह्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. ते जिल्ह्यांमधील जे काही तालुके आहे तालुक्यांची यादी दिसेल. आर्वी आहे, आर एस टी आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल कारंजा आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण कारंजा सिलेक्ट केलेला आहे. कारंजामधील जे काही तालुके असतील तालुक्यांची यादी झाल्यानंतर तिथलं जे काही सर्कल आहे सर्कलची तुम्हाला यादी दिसेल. तर एखादं सर्कल आपण सिलेक्ट करून घेऊया. त्या सर्कलमधील जे काही व्हिलेजची यादी आहे ते तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही शेतकऱ्यांची पात्र शेतकऱ्यांची यादी तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथं चार नंबरचा तुम्ही शेतकरी बघू शकता. इथं जेंडर देण्यात आलेला आहे, इथं फार्मर आणि सिरियल नंबर. तर इथं चार नंबरच्या शेतकऱ्या <coughs> शेतकऱ्यांच्या समोर इथं काहीच दिसत नाही. म्हणजे या शेतकऱ्यांना पी एम किसानची ई के वाय सी, त्यानंतर पी एम किसानचा हप्ता या खात्यात जमा होणार नाही. त्यानंतर बारा नंबरचा शेतकरीसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे की यांनासुद्धा याचा जो काही हप्ता आहे पी एम किसानचा, जे की चोवीस फेब्रुवारीला pm kisan दिनानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता जे एकोणीस नंबरला सुद्धा, तर तुमच्या त्याच्यासमोर काय दिसत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. बत्तीस नंबरला सुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही यादी चेक करून घ्या त्रेचाळीस नंबरला. त्यानंतर जे की पी एम किसानचे जे की सर्व पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात ज्या बँक पासबुकला तुमचं डी बी टी लिंक आहे, तर अशा डी बी टी लिंक खात्यामध्ये पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली आहेत, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता इथं जमा करण्यात येईल. जर तुम्हाला पी एम किसानचे पहिले हप्ते मिळत होते, त्यानंतर बंद झालेले असेल, किंवा तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड काढायचं असेल किंवा पी एम किसानचा नवीन फॉर्म भरायचा असेल, तर pm kisan योजनेबद्दल सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ, फॉर्म कशाप्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर pm kisan संदर्भात जर तुमच्या काही मनात शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.